कधीकधी सोशल मीडियावरचा एक मेसेज आयुष्य उद्ध्वस्त करून जातं. एक प्रेम, एक विश्वास आणि एक भयानक प्लॅन. ही गोष्ट आहे रायगड जिल्ह्यातील Krishna Khandvi नावाच्या तरुणाची, ज्याचं जीवन इंस्टाग्रामवरच्या एका ‘पायल’ नावाच्या अकाउंटने संपवलं. रायगडचा तेवीस वर्षांचा विवाहित तरुण Krishna Khandvi अकरा ऑक्टोबरपासून गायब झालेला आणि काही दिवसांनी त्याचाच मृतदेह चेहरा जळालेल्या अवस्थेत जंगलात सापडतो. पण प्रश्न होता, कोण आणि का मारलं कृष्णाला? सगळं सुरू झालं इंस्टाग्रामवरून. कृष्णाला एक दिवस मेसेज आला, "हाय, मी पायल." अकाउंट सुंदर फोटोने भरलेलं आणि कृष्णा, जो विवाहित होता, तो सुद्धा हळूहळू त्या मुलीच्या बोलण्यामध्ये गुंतत गेला. पहिल्यांदा चॅट, मग कॉल आणि नंतर व्हिडिओ कॉल. कृष्ण त्या पायलवर फिदा झाला, इतकं की आपल्या लग्नाची, बायकोची जबाबदारी त्याला आठवणही राहिली नाही. एक दिवस पायल म्हणाली, "आपण भेटूया का?" कृष्णा लगेच तयार झाला. भेटायला दिवस ठरला दहा ऑक्टोबर. ठिकाण नागटोणे एस टी स्टँड. त्या दिवशी कृष्णा घराबाहेर पडला आणि पुन्हा कधीच परत नाही. काही दिवसांनी पोलिसांना सापडला. चेहरा पूर्ण जळालेला, ओळख पटवता येणार नाही असा मृतदेह. आणि तिथून सुरू झाली खरी चौकशी. पोलिसांनी सीसीटीव्ही पाहिले. नागटोणे स्टँडवर कृष्णा एका जोडप्यासोबत गाडीवर बसताना दिसला. तोंडावर रुमाल असल्यामुळे कोण आहेत हे ओळखता येत नव्हतं. कॉल रेकॉर्ड काढले गेले आणि इथेच धागा सापडला. एक नंबर होता नाशिकचा. त्या नंबरवरून कृष्णा सतत बोलत होता एका सुप्रिया चौधरी नावाच्या तरुणीसोबत. नाशिकला पोलीस गेले, सुप्रियाला चौकशीसाठी आणलं आणि इथं फुटला सगळा भांडाफोड. सुप्रियाने कबूल केलं, "हो, कृष्णाचा खून मी केला." पण या सगळ्यामागे खरी मास्टरमाइंड होती कृष्णाचीच बायको दीपाली. दीपाली एकोणीस वर्षाची नर्सिंग शिकणारी मुलगी. दीड वर्षापूर्वीच कृष्णाशी तिचं लग्न झालं होतं, पण दोघांचं संसारात सारखं भांडणं सुरू होतं. कृष्णा गावात आणि दीपाली शिक्षणासाठी माणगावला. त्याच काळात दीपालीची ओळख झाली उमेश नावाच्या एका मुलाशी. इंस्टाग्रामवरूनच गप्पा सुरू झाल्या, प्रेम जमलं आणि दोघे एकमेकात हरवले. पण अडथळा होता कृष्णा. तो घटस्फोट देणार नव्हता आणि म्हणूनच दीपालीच्या डोक्यात आलं, कृष्णा नसला तर सगळंच सुटेल. दीपालीने फेक अकाउंट तयार केलं, पायल नावाचं. त्या अकाउंटवरून तिने आपल्या नवऱ्यालाच मेसेज पाठवला आणि कृष्णा अडकला त्या पायलच्या जाळ्यात. पण दीपालीला भीती होती, कृष्ण माझा आवाज ओळखेल का? म्हणूनच ती मदतीला बोलवते उमेशची मैत्रीण सुप्रियाला. सुप्रियाने कृष्णाशी बोलणं सुरू केलं, व्हिडिओ कॉल केले आणि प्रेमाचा सापळा घट्ट झाला. कृष्णा पूर्णपणे फसला होता.
खुनाचा दिवस दहा ऑक्टोबर. सुप्रियाने कृष्णाला भेटायला बोलवलं. "आपण भेटूया, माझा मित्र उमेश आपल्याला सोडून देईल," ती म्हणाली. कृष्णा विश्वास ठेवून गाडीत बसला. गाडी थेट गेली वासगावच्या जंगलात. तिथे सगळं आधीच प्लॅन केलं होतं. जंगलात गेल्यावर कृष्णाला संशय आला. तो पळायचा प्रयत्न करू लागला, पण उशीर झाला होता. उमेशने त्याचे हातपाय धरले आणि सुप्रियाने आपल्या ओढणीने गळा आवळला. कृष्णा तडफडत राहिला आणि शेवटी सगळं संपलं. पण हे थांबलं नाही. मृतदेहाची ओळख पटू नये म्हणून त्यांनी चेहऱ्यावर सीट टाकून जाळलं. मोबाईल फोडला, सिम दूर फेकून दिलं आणि दीपालीला मेसेज गेला, "काम झालं." कृष्णाचा मृतदेह मिळाल्यानंतर पोलिसांनी कॉल रेकॉर्ड आणि सीसीटीव्ही तपासले. एक एक करून सर्व माग काढला आणि शेवटी सापडले तीन आरोपी, दीपाली, उमेश आणि सुप्रिया. दीपाली, आपल्या प्रियकराशी लग्न व्हावं म्हणून नवऱ्याचा खून करणारी पत्नी. उमेश, प्रेमाच्या नादात खून करणारा प्रियकर आणि सुप्रिया, फक्त मैत्रीण म्हणून गुन्ह्यात अडकलेली निष्पाप मुलगी. आज सोशल मीडियावर प्रत्येक जण कोणाशी तरी बोलतोय, पण त्या प्रोफाईलच्या मागे कोण आहे हे कोणालाच माहीत नसतं. एक चुकीचा क्लिक, एक मेसेज आणि आयुष्य संपतं. कृष्णा खंडवीचं प्रकरण फक्त खून नाही, तर सोशल मीडियाच्या अंधारातल्या प्रेमाचं भयावह सत्य आहे. मित्रांनो, विश्वास ठेवा, पण अंधविश्वास नको. प्रेम करा, पण मर्यादा ओळखा आणि सोशल मीडियावरचं प्रत्येक पायल हे खरंच असेल असं नाही. ही होती रायगडच्या कृष्णा खंडवीच्या हत्येची खरी कहाणी. एक इंस्टाग्राम अकाउंट आणि एक जीव गेला. ही कहाणी शेअर करा, जेणेकरून अजून कोणाचं आयुष्य अशा फेक प्रेमात संपणार नाही.